नमस्कार, दीपाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. आज मी इथं परफेक्ट माप असे असलेले करंजी आणि तीसुद्धा ओल्या नारळाची करंजी ही कशी बनवायची हे आज मी दाखवत आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. इथं मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि ते माप कंटिन्यू आता पुढे सगळ्यांसाठी ह्याच वाटीने Measurement घ्यायचं आहे आणि हा मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडं म्हणजे तीन चमचे, अर्ध्या वाटीला थोडा कमी असा मी याच्यामध्ये रवा घेतला आहे आणि रवासुद्धा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. साजूक तूप घेतला आहे. अगदी मी इथं अडीच चमचेच घेतला आहे कारण हा चमचा थोडा मोठा आहे म्हणून अडीच चमचे मी इथं ॲक्च्युली इथं घेतलेला आहे. पण तीन चमचे जर लहान चमचा असेल तर तीन चमचे इथं मोहन कडकडीत गरम करून इथं घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घेतलं आहे मी यामध्ये आणि आता हे सगळं मिक्स करून घेतल्यावर त्याच्यामध्ये हे गरम मोहन घालायचं आहे आणि हे मोहन घातल्यावर हे गरम असल्यामुळे आधी आपण चमच्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे हाताने सर्व मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं मैद्याला ते लागतं. आता मैदा आणि रवा हे एकसारखं असं पाण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. याचा घट्ट गोळा असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि खूप मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे ह्याची जी पारी होते ती अगदी सुंदर आणि व्यवस्थित होते. आता फक्त एकच चमचा साधारण लागण्याची शक्यता वाटली म्हणून मी एक चमच्याने हे पाणी घेतलं आहे आणि तेवढं पाणी याला पुरेसं आहे. आणि हे असं परत एकदा व्यवस्थित हे मळून घेतलं आहे मी. आणि हे असं व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला साधारण एक तास तरी हे झाकून ठेवायचं आहे. आता इथं मगा दाखवलेली जी वाटी होती त्यानेच दोन वाट्या मी इथं नारळाचा चव घेतला आहे. हे नारळ खवून व्यवस्थित स्वच्छ करून घेतले आहे. त्याच्या आत असलेले जे काळं नारळ असतं, नारळ काळा भाग तो काढून घेतला आहे पूर्ण. आणि हे नारळ चांगले आता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये असलेलं जे पाणी असतं, ओलावा असतो तो पूर्ण काढून घ्यायचा. म्हणजे ह्या करंज्या साधारण आठ ते दहा दिवस व्यवस्थित टिकतात. तुम्ही बघू शकता ह्या नारळातले पाणी पूर्ण निघाले आहे, म्हणजे नारळाचा जो ओलावा असतो त्याच्यामधली आर्द्रता ही पूर्ण निघालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि ती साखर मी इथं पिठी साखर घेतली आहे.
आणि ही पिठी साखरसुद्धा मी त्याच वाटीने मोजून घेतली आहे. साधारण दोन वाट्या जेव्हा नारळाचा चव होता त्याला मी दीड वाटी इथं पिठी साखर घेतली आहे, कारण ही पिठी साखर असल्यामुळे मी इथं दीड वाटी घेतली आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण व्यवस्थित तयार झाल्यानंतर त्यामध्ये मी तीन चमचे मिल्क पावडर घेतली आहे आणि त्यानंतर माझ्याकडे बदाम पावडर पण होती, ती बदाम पावडर साधारण दोन चमचे मी घेतली आहे. आणि त्यानंतर थोडे काजूचे काप पण मी याच्यामध्ये घेतले आहे. ते पूर्ण ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत असल्यास त्यांनी काजूचे काप घालायचे किंवा बदाम पावडरसुद्धा आवडत असल्यास घालायचे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हे आणि भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साधारण एक ते दीड चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. साधारण एक दहा पंधरा मिनटं हे थंड होऊ द्यायचं आहे. आता मघा भिजत ठेवलेलं जे मैद्याचा गोळा होता तो आता इथं परत एकदा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला मळून घ्यायचा आहे. आणि ह्याचे बारीक तुकडे हे सगळे आता आपल्याला मिक्सरचं जे लहान भांडं असतं त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी एकजीव छान असं ते मुरलं जातं आणि व्यवस्थित ते मिक्स होतं. आणि हे तुम्ही बघू शकताय आता किती व्यवस्थित ते असं मिक्स झालं आहे आणि अगदी एकसारखं झालं आहे. आता आता हे सर्व एकसारखं झाल्यानंतर व्यवस्थित परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे हातानेच. आणि त्यानंतर हे थोडंसं रवाळ होत असतं मिक्सरमधून काढल्यावर. जर तुम्हाला त्याच्यात जास्त कोरडेपणा वाटला तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि परत एकदा मळून घ्यायचा आहे. आता याचे अगदी बारीक असे गोळे तयार करून घ्यायचे आहे आपल्याला, छोटे गोळे, जेणेकरून सगळ्या करंज्या ह्या एकसारख्या शेपच्या येतात, म्हणून हे आधीच आपल्याला करून घ्यायचे आहे. आता एक छोटा गोळा घेऊन त्याची ही अशी पारी लाटून घ्यायची आहे करंजीसाठी. यामध्ये Maida असल्यामुळे ते परत आकसलं जातं थोडं, पण तरीसुद्धा पातळ याची पारी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आणि ही पारी पातळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे, म्हणजे खोबरं आणि साखरेचं. साधारण दोन चमचे याच्यामध्ये सारण बसेल एवढं ती लाटी तयार करायची आपल्याला. आता चारी बाजूने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं, म्हणजे त्या बाजूच्या कडा ज्या असतात त्या ओल्या असल्यामुळे व्यवस्थित चिकटल्या जातात. आणि असं ते आता दुमडून घ्यायचं आहे, व्यवस्थित वळवून घ्यायच्या असतात. मी ह्या कडा ज्या आहे बाजूच्या त्या आतमध्ये वळवून घेत असते आणि कोणी कापणीने पण कापू शकतं. मी हे जरा वेगळ्या शेपचं करते. हे आधी आतमध्ये मी दुमडून घेते आणि त्यानंतर तो जो शेप असतो त्याला मी फोर्क म्हणजे जो काटा चमचा असतो त्याने त्या कडा ज्या असतात त्या दाबून घेत असते.
अशा प्रकारे त्या करंजीला बाजूने शेप देऊन घ्यायचा असतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा शेप आला आहे. अशाच सगळ्या आता पुढे आपल्याला करून घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे पुढच्या पण ह्या तयार केल्या आहेत. आत्ता गॅस अगदी लो हीटवर ठेवून आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही. हळूहळू या करंज्या यामध्ये सोडायच्या आहेत, जेणेकरून त्या फुटणार नाही आणि एकसारख्या व्यवस्थित तळल्या जातील अशा ह्या त्याच्यामध्ये सोडायच्या आहेत. अशा सोनेरी कलर होईपर्यंत त्या फक्त तळायच्या आहे, यापेक्षा जास्त लाल होऊ द्यायच्या नाही म्हणजे. तर अशा प्रकारे सर्व करंज्या व्यवस्थित सुंदरपणे तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकताय अगदी सुंदर खुरपूस अशा झाल्या आहेत, त्या कुठेही मऊ पडलेल्या नाहीत. तर अशा प्रकारे परफेक्ट Measurement मध्ये ही करंजी तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.
अशा रुचकर रेसिपींसाठी Deepa'sKitchen Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी मिळत राहतील.